एक ब्रेकिंग न्यूज येते. एअर इंडियाच्या विमानाचं इमर्जन्सी लँडिंग करावं लागलंय. बॉम्बची धमकी मिळाल्यानंतर केरळच्या तिरुवनंतपुरम विमानतळावरती हे विमान उतरवण्यात आल्याचं कळतंय. मोठी बातमी समोर येते केरळमधनं आणि याच विषयी अधिक तपशील घेऊया. प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याला अधिक माहिती देतात. शिवाजी.
बॉम्बचं थ्रेट आल्यानंतर मुंबईहून हे विमान उड्डाण करत होतं. मात्र जेव्हा या सगळ्या संदर्भात एक इमर्जन्सी कॉल आल्याचं समजतंय, त्यानंतर हे तिरुवनंतपुरम या ठिकाणी विमान उतरवण्यात आलेलं आहे आणि या सगळ्याच्या संदर्भामध्ये आता बॉम्ब पथक या सगळ्या प्रकरणामध्ये पूर्ण चौकशी करणार आहे आणि फ्लाईट नंबर आहे याचा सिक्स फाईव्ह सेवन एअर इंडियाचं हे विमान आहे आणि या ठिकाणी बॉम्ब शोध पथक पोहोचून या सगळ्या याच्यामध्ये शोध पथकाकडनं पूर्णपणे शोध मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. सध्या तरी कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाहीये. मात्र धमकी आल्यानंतर अशा पद्धतीने बॉम्ब थ्रेटच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस आपल्याला वाढ होताना पाहायला मिळते. फोन कॉल येतात आणि विमानाचं इमर्जन्सी लँडिंग केलं जातं. त्याच प्रकारचं ही घटना आहे. अद्यापर्यंत या प्रकरणामध्ये कुठलाही बॉम्ब सदृश सदृश्य वस्तू सापडलेली नाहीये. मात्र जबाबदारी म्हणून आणि या सगळ्याच्या बाबतीमध्ये काळजी म्हणून हे विमान लँड करण्यात आलेलं आहे आणि या सगळ्याच्या मध्ये सध्या बॉम्ब शोधक पथक जे आहे या सगळ्या याच्यामध्ये सध्या पाहणी करत आहे. त्यामध्ये कुठलाही आतापर्यंत कुठलीही वस्तू अशा प्रकारची आढळलेली नाहीये.
हम्म. बरं, धन्यवाद शिवाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.